हाय मित्रांनो, नमस्कार. मी Rohit Joshi आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज ब्लॉग बनवायचं कारण हा एक आहे की आज आहे ना आपल्या गार्गीचा बड्डे आहे, म्हणजे रुपेश दादाच्या मुलीचा बड्डे आहे आज. एक वर्षाची पूर्ण झालेली आहे. तर आज आपण जाऊया तिकडे. मी आत्ताच आलो जस्ट जॉबवरून, आंघोळ केली आणि ज आत्ताच आलो तिकडं बड्डेला तयारी चालू आहे. तो पण खूप माणसं आली तिथं. तर आपण जाऊया, बघूया काय तयारी चालू आहे. आणि घरामध्ये अजून सगळं तयारी होत चालू आहे. आताच बाया आचलनी पण साडी वगैरे घातलेली आहे, अजून आईने वगैरे घातलेली आहे, अजून भरपूर म्हणजे अजून तयारी बाकी आहे. तर आता आपण जाऊया. जेवण बिवण आपल्या इथंच आहे आणि त्यांनी जेवण बिवण ठेवलेलं आहे सगळ्यांसाठी. तर हे बघा आपल्या बापू पण आहे, मग भाचा या तोंड वास. तर बघताय मित्रांनो, आता बड्डेसाठी लोक आले, काय सजावट केलेली आहे ते. आता जाऊया आपण घरामध्ये. ओ my God,
हे कोण आहे?
छट बड्डेची तयारी. हो हो, आयुष बियुष आलेले आहे. सगळेजण बायका बिका खूप आहेत बघा. आणि मी हाय नाही, हाय बोल, हाय बोल, शाबास. हा,
सईला येतो, सईला सई सिंगर आहे. सईला येतो. मला मला ढोल येतो. हा, मला पण येतो पियानो. मला मला पण येतो. मला तुला माहिती का, मला ढोल येतो, तबला येतो, तबला नाही येत.
आता बड्डेला सुरुवात होते बघा.
हा मित्रांनो, आता बघताय फोटोशूट चालू आहे इथे. तर मित्रांनो, आता आपला गार्गीचा बर्थडे झालेला आहे आणि बघता इकडं भरपूर सारे लोक आहेत, देवा बिवा आहे. देवा मामूच असून मामाची कपडे बघ, हे बघ याला झालेले कपडे नाही. आणि हे बघ, आता बर्थडेची एकदम फुल मजा आलेली आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटलाच असेल. अं, वर्षाची झाली ती आज आणि व- वर्ष तिला म्हणजे आज वर्ष कंप्लीट झालंय तिला. तर अं, खूप मजा आली, एन्जॉय केला. तुम्ही पण एन्जॉय करा खूप. आणि हा मोरेश्वर मामा, चुलत मामा. काय बिर्याणी, कसली बिर्याणी? केक खायलाय केक.